सर, जीर्णोद्धाराची कामं कधीपर्यंत प्रत्यक्षात सुरुवात होईल जीर्णोद्धाराची कामं?
नेमकं कधीपासून सुरू
साधारणतः आपले जे जीर्णोद्धार आमच्या मंदिरकडून जवळजवळ छप्पन कोटीचे टेंडर फ्लॅश झालेले आहेत आणि त्यांचं साधारणतः एक दहा ते पंधरा दिवसामध्ये त्यांचे वर्क ऑर्डर्स होतील. परंतु त्यांच्या ह्याच्यामध्ये साधारणतः असं आहे की पावसाळा संपल्यानंतर कामं सुरू करावी. तर साधारण आम्ही दसऱ्याचा एक शुभ मुहूर्त आहे ते आम्ही त्याला टार्गेट करत आहोत. तर तेव्हा साधारणतः आम्ही भूमिपूजन आणि कार्यारंभ करण्याचं आमचं प्लॅनिंग आहे. तर साधारणतः वरच्या समजा वरिष्ठ मुख्य आपले जे मुख्यमंत्री महोदय किंवा उपमुख्यमंत्री महोदय त्यांना आम्ही आण या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करू. परंतु इलेक्शनचं शेड्यूल आडवं येत आहे, तर त्यामुळे त्या दोन्हीचं आम्हाला प्लॅनिंग करून आम्हाला कसं ते मॅनेज करता येईल त्या हिशोबाने आम्ही प्लॅनिंग करत आहोत. नवरात्र उत्सव साधारणतः या महिन्याच्या पंचवीस तारखेपासून जे आपलं जे शेड्यूल आहे की देवीजींची नि निद्रा जी असते ते आणि पुढचा होणारा आपला जो घटस्थापना आणि दसरा ह्याचे पूर्ण आपला जो नवरात्राचा आणि कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ह्याचे पूर्ण जे शेड्यूल आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही एक सर्व एच ओ डींची बैठक घेतली होती साधारण पंधरा दिवसापूर्वी. आणि त्यानंतर ॲक्च्युली फील्डवर पोलीस विभाग असेल, एम एस सी बीचे स वरिष्ठ अधिकारी आणि नगरपालिका आणि आमचे पूर्ण महसूल प्रशासन हे सर्व मुद्दाम आम्ही त्या ठिकाणी व्हिजिट्स केले. स्पेशली जे आम्हाला मागे फीडबॅक तीन तीन चार चार वर्षापासून विषय आहेत, रस्ता असेल, बायपास असेल, शिफ्टिंग आपले जे डी पीचं शिफ्टिंग आहे आणि पार्किंगचे काही छोटे मोठे स्पॉट्स होते ते सुद्धा आम्ही एकत्र पाहिले आणि आमच्या सर्व संबंधितांना आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. आणि ते वेळेमध्ये काम पूर्ण करून आम्हाला म्हणजे आपल्याला नवरात्राच्या अगोदर ते काम करता येईल, पूर्ण होऊन लोकांना ते फॅसिलिटी मिळावी यासाठी आम्ही सूचना दिलेल्या आहेत. तर आणि बाकी इतर कुठलेही लोकांना अडचण असेल किंवा नागरिक असतील तर त्यांनी बाबा आमच्या जे संपूर्ण जे आयोजन टीम आहे त्याला नक्कीच संपर्क करून आम्हाला सूचना कराव्या.
अ, सर, विकास आराखड्याचं जे आपण डेमो पत्रकारांना दाखवला, जवळपास हा आता आराखडा फायनल झाला आहे कारण काही थोडंफार काही बदल केलेले आहेत, कारण जनतेसमोर आराखडा केलेला आहे का आपण?
हां, नाही, ह्यात काय केलं आपण, याच्यामध्ये प्रामुख्यानं बरेचसे बदल आपल्याला जसं सांगितलं की ह्या आराखड्यामध्ये आपण प्रेस नोट पण काढली होती, त्यातल्या बऱ्याचशा जे आपण मंदिराच्या आपला जो रामदारा तलाव आहे त्याच्या बाजूला जे बरेचसे डेव्हलपमेंट आहेत ते आपण ते वगळलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, देवीजींशी सोबत असलेला पुतळा आणि त्याला जाणारी पायवाट किंवा connect connecting road approach road म्हणूया तेवढंच ठेवलेलं आहे. आणि बाकीचं खाली फेनिकोला रेल्वे असेल इतर सर्व गोष्टी आपण वगळलेल्या आहेत त्यातनं. आणि बाकी संपूर्ण जे डेव्हलपमेंट आहे आपली प्रामुख्यानं जे पार्किंग स्पेसेस आणि आपलं हे जे आहे आपलं मुख्य दर्शन मंडप जे आहे आणि मंदिराच्या आसपास त्यांना लागणारा थोडीशी जागा आम्हाला ॲक्वायर करायला लागणार आहे ते त्याच्या संदर्भात बोललो आहे. आणि त्यामध्ये आज पुन्हा एकदा ते सांगितले की त्याच्यामध्ये नॉर्मली त्यांना आमचा ॲक्वायर करणं ते कारण आम्हाला दिसतं की किमान वीस पंचवीस जे घर आहेत ते घ्यावेच लागणार. त्याच्याशिवाय डिझास्टर मॅनेजमेंटच्या दृष्टीनं आपल्याला तेवढी जर जागा नाही मिळाली तर भविष्यात चेंगराचेंगरी जसं आपलं सातारा जिल्हा मांढरदेवी वगैरे जसं प्रकरण आहे ते तर कारण आपली संख्या खूप मोठी आहे आणि एका वेळी जो तो मंडप आहे त्या ठिकाणी जवळ वीस हजाराची कॅपॅसिटी आहे, म्हणजे ॲट अ टाईम वीस हजार लोकं असू शकतात तिथं. तेवढ्या लोकांना येण्यासाठी एंट्री एक्झिट छोटी ठेवून चालणार नाही. तर फक्त आम्ही नागरिकांच्या अ, फायद्यासाठी आम्ही असं म्हणलं की हे त्यांचं विस्थापित होत आहे, तर कुठल्याही आपण जेव्हा लँड एक्विजिशन करत असतो तर विस्थापित होण्यासाठी त्यांचं जे इकॉनॉमिक लॉस होतं आहे त्याला केटर करण्यासाठी त्यांना अल्टरनेट आपण प्लॉट्स देऊ शकतो, त्यांना गाळे बनवून देऊ शकतो. अ, तर ह्याच्यामध्ये काय काय सोल्युशन देता येऊ शकतात त्याची मागणी अ, त्या जे अफेक्टेड बाधित लोक आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला आमचे जे एस डी ओ आहेत त्यांना आम्ही कमिटीचा अध्यक्ष केलेले आहे, तर त्यांच्याकडून मांडावेत. त्यांच्या जास्तीत जास्त आम्ही पॉझिटिव्हली त्यांच्या मागण्या आपल्याला कसं ग- त्या त्यांच्या रिहॅबिलिटेशन प्लॅनमध्ये करता येतील त्याचा आम्ही अ, एकदम मोकळ्या मनाने विचार करू. तर मी अ, आज तो एक दोन ठिकाणी ते जे घर आहेत त्यांच्या त्या ठिकाणी व्हिजिट पण केली. कदमवाडा ज्याला म्हणतात त्या कदमवाड्यामध्ये जाऊन बघून पण आलो त्यांचं काय काय म्हणजे त्याची रचना कशी आहे, काय कसं आहे. तर अ, याच्यामध्ये प्रामुख्यानं अ, म्हणजे त्यांना आर्थिक नुकसान होण्याचे मला नक्कीच दिसतं की त्यांना आर्थिक नुकसान होऊ शकतं. पण आर्थिक नुकसानाची भरपाई करण्यासाठी काय मार्ग आहेत ते मला मी नागरिकांना आवाहन करेल, आपणच एक सोल्युशन द्यावं की आम्ही कसं कसं करावं आणि त्याला कसं आपल्या म, शासकीय नियमामध्ये बसून त्यांना कसं मॅक्सिमम बेनिफिट देता येईल, आम्ही यांचा प्रयत्न करू.